Ajit Pawarयांचे 2 मंत्री रडारवर आलेत. बीड प्रकरणामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानं जोर धरलाय, तर सदनिका घोटाळा प्रकरणामध्ये माणिकराव कोकाटेंचं नाव आल्यानं त्यांच्याही राजीनाम्याची मागणी होतीये.
Ajit Pawarयांचे 2 मंत्री टार्गेटवर. बीड हत्या घोटाळा प्रकरणी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी. सदनिका घोटाळा प्रकरणी कोकाटेंच्या राजीनाम्यासाठीही विरोधक आक्रमक. अजित पवारांचे 2 मंत्री विरोधकांच्या टार्गेटवर आहेत. धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत. नैतिकतेच्या आधारावर अजित पवारांच्या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा फडणवीसांनी घ्यावा अशी मागणी राऊतांनी केली आहे.
Ajit Pawar पक्षाचे दोन्ही मंत्री हे रडारवर आहेत आणि नैतिकतेची जर गोष्ट असेल तर कोणती खळखळ न करता या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा Ajit Pawar सोडून द्या हो, मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे, एकमेकावर काय ढकलताय. आणि माणिक कोकाटे यांच्या संदर्भात तर कोर्टानंच त्यांना शिक्षा ठोठावली आहे.
कोर्टाने सजा सुनावली आहे, त्यावर तातडीनं वरच्या कोर्टात जायचं आहे. एक कोर्टाने सुनावून दिल्यानंतर वरच्या कोर्टात जात आहे, तर वरच्या कोर्टात जात आहे, तर आपल्याकडे सर्वांना मुभा आहे, तुम्हाला म्हणा. तर माणिकराव कोकाटे आता आपापल्या जे काही त्यांना निर्णय आला आहे माणिकराव कोकाटेबद्दल, त्यावर ते पुढच्या कोर्टात जातील. सरकार तुम्ही असं समजा असं की गंभीर गुन्ह्यावर त्याचा राजीनामा घेतला पाहिजे वगैरे वगैरे, यावर एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमधूनच जावं लागतं.
एखाद्यानं केलेल्या कृत्यामुळे संघटना, पक्ष आणि राज्याची बदनामी होत असेल तर राजीनामा दिला पाहिजे असा टोला सुप्रिया सुळेंनी लगावलाय. दरम्यान यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे.
आपल्यामुळे संघटनेचं जर नुकसान होत असेल, राज्याची बदनामी होत असेल, संघटनेची बदनामी होत असेल, तर आपण व्यक्ती, आम्ही लोकसेवक, आम्ही कशासाठी निवडून आले? तुमची सेवा करण्यासाठी, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. मी माझ्यावरनं विचार करते की माझ्यावर असे प्रत्यारोप झाले असते तर मी काय केलं असतं, तर मी नैतिकतेने निर्णय घेतला.
राष्ट्रवादी Congress पक्षाचे आजी आणि माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांचा विषय असेल तर ती 30 वर्षापूर्वीची केस आहे. त्या काळामध्ये राजकीय वैमनस्यातून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले होते.
1995 मधील सदनिका घोटाळा प्रकरणी माणिकराव कोकाटेंना नाशिक न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान यानंतर लगेचच त्यांना जामीनही देण्यात आला. मात्र त्यांनी केलेल्या या फेरफारीचं बिंग फुटलंय ते एका बंदुकीसाठी केलेल्या अर्जामुळे.
1994 मध्ये कोकाटेंनी रोख रक्कम हाताळणीच्या सुरक्षेसाठी बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी अर्ज केला होता. अर्जानुसार आपल्याकडे 40 ते 50 कामगार काम करतात असं त्यांनी परवान्यासाठी अर्ज करताना म्हटलेलं होतं. कामगारांना प्रत्येक आठवड्याला सुमारे 9,000 रुपये रोख स्वरूपात पगार द्यावा लागतो. पैशांच्या सुरक्षिततेसाठी बंदुकीच्या परवान्याची मागणी कोकाटेंनी केली होती. दरम्यान यामुळे कोकाटेंचं वार्षिक उत्पन्न 30,000 रुपयाहून कमी नसल्याचा निष्कर्ष तत्कालीन जिल्हा प्रशासनानं काढला. त्यामुळे कमी उत्पन्न दाखवून कोकाटेंनी कमी दरात सदनिका कशा मिळवल्या असा प्रश्न उपस्थित झाला आणि म्हणूनच माणिकराव कोकाटेंवर कागदपत्र फेरफार आणि फसवणूक प्रकरणी कारवाई करण्यात आली.
माणिकराव कोकाटेजींना काल कोर्टाने शिक्षा दिल्यानंतर तात्काळ स्वरूपात सरकारने त्यांना बरखास्त केलं पाहिजे आणि ही बरखास्ती जी आहे ही मागणी ही राजकीय स्वरूपाची नाही. याआधी केंद्र सरकारमध्ये राहुल गांधींना शिक्षा झालेली असताना लोकसभेच्या सचिवालयाने काय केलं तर तो निकाल आणून घेऊन रात्री सचिवालय उघडं ठेवलं, रात्रीच त्यांचं खासदारकी त्यांची रद्द केली.
सुरुवातीला बीड हत्या आणि खंडणी प्रकरणी आरोप झालेल्या धनंजय मुंडेंवर आता कृषी खात्यात घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलाय. सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलाय.
हे एक पत्र आहे आणि त्या पत्रात हे सचिव कृषी यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं 23 तारखेचं. याच्यातले जे निर्णय झालेत, निर्णय नंबर 1 आणि निर्णय नंबर 2. निर्णय नंबर 2 आहे 500 कोटी अतिरिक्त निधी मिळावा, म्हणजे हे सगळं सोडून आणि एक 500 कोटी मिळावा असा होता. आणि दुसरा जो निर्णय त्याच्यात अ ब क ड असं 4 गोष्टी आहेत, त्याच्यात कुठेही 200 कोटीचं नवीन आपण प्रस्ताव करतोय, त्याला शासन मान्यता देतोय असा शासन निर्णय झालेला नाही, मंत्रिपदाचा निर्णय झालेला नाही. म्हणजे खोटं बोलून Dhananjay Munde हे असं मांडतात, त्याच्यावर GR काढतात.
180 कोटी 83 लाख आणि इकडचा याच्यातला 20-25 कोटीचा आहे. नाही नाही, 25 कोटी, 180 कोटीचा इकडचा आणि इकडचा 100 कोटीचा आणि बॅगचा 25 कोटीचा, असा जवळजवळ 200 आणि हा 100, 300 कोटी रुपयापर्यंत भ्रष्टाचार जातो हा.
राजीनामा आणि नैतिकतेच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकार आणि दादांच्या दोन्ही मंत्र्यांना घेरलंय. त्यामुळे मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या विरोधकांच्या मागणीला यश मिळणार का? दादा फडणवीस दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा घेणार की नाही हे आगामी काळात स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.